या पूर्ण आंदोलनामागे एकनाथ शिंदे होते आणि ते मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात असा जो तुमच्यावर आरोप होतो त्याचं काय उत्तर?
कोण आरोप कोणी केला? आरोप कोण करताय? कोण कोण?
संजय राऊतांनी केला थेटपणे. संजय राऊतांनी.
अरे ते काय, त्याच्यावर मला उत्तर देण्याची आवश्यकता वाटत नाही, कारण त्यांना जळी स्थळी काष्टी पाषाणी एकनाथ शिंदे दिसतो, त्यामुळे मला त्याला काय महत्त्व देण्याची आवश्यकता नाही.
काष्टी पाषाणी.
आणि एकनाथ शिंदे जे करतो ते लपून छपून करत नाही, खुलेआम करतो. खुलेआम महाराष्ट्राने पाहिलेलं आहे जे जे केलेलं आहे ते. जेव्हा 2022ला पण पाहिलेलं आहे, हे सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये होतं ते आम्ही केलं. एका विचारधारेबरोबर आम्ही उघडपणे जे निर्णय घ्यायचा तो घेतला. लपून छपून आपण काम करत नाही. आणि कुणाला अडचणीत? आपल्या सहकाऱ्यांना. ही आमची वृत्ती नाही आहे, ही बोलणाऱ्यांची वृत्ती आहे. त्यामुळे आम्ही टीम म्हणून काम करतोय. गेल्या आम्ही जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही आम्ही देवेंद्रजी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम केलं. आज देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही टीम म्हणून काम करतोय. आणि म्हणून आपण पाहताय की 2.5 वर्षाचा कालावधी पाहिला आपण, आता आमची दुसरी इनिंग सुरू आहे, ती आपण पाहतोय देवेंद्रजी आणि आम्ही टीम म्हणून काम करतोय. त्यामुळे असले सगळे हे धंदे आमच्या रक्तामध्ये नाही आहेत.